Karjat तालुक्यातील मोग्रज ग्रामपंचायत अंतर्गत गावातील पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी आणि कुपनलिका उन्हाळ्यात तळ गाठतात. यामुळे उन्हाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून गावातील महिला आणि ग्रामस्थांनी एकत्र येत आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे जाऊन पाण्याची समस्या तसेच गावातील इतर समस्या मांडत त्या तातडीने सोडवण्यात याव्यात यासाठी मागणी केली होती. याकडे तातडीने लक्ष देत लगेच दुसऱ्या दिवशी युवा सेना कार्यकर्ते प्रसाद थोरवे यांनी जाऊन पाहणी करून स्वखर्चाने बोरवेलची मागणी करून बोरवेल लावण्यात आली. या कुपनलिकेला मुबलक पाणीसाठा असल्याने नागरिकांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. गावातील नागरिकांनी आणि महिलांनी आमदार महेंद्र थोरवे तसेच प्रसाद थोरवे आणि कार्यकर्ते यांचे तोंड भरून कौतुक केले. Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.